bank संचालकांच्या मालमत्तेतून कर्ज वसुली करून संचालक पद कायमस्वरूपी रद्द करा. solapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकांना बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणी विभागीय सहनिबंधकांनी दोषी ठरवले आहे. अशा संचालकाच्या मालमत्तेतून बेकायदेशीर कर्ज वसूल करण्याची मागणी रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक सुहास पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. solapur डीसीसीचे 88 अन्वये जबाबदारी निश्चित केल्यानंतर 98 प्रमाणे वसुली करण्याचे विभागीय सहनिबंधकांनी आदेश केले आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेने बेकायदेशीर कर्ज वाटप केल्याप्रकरणी जबाबदार धरण्यात आलेल्या जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांसह संचालक, 2 अधिकारी व 1 चार्टर्ड अकाउंटंट अशा 35 लोकांची मालमत्ता ताब्यात घेऊन 238,43,999,000 रुपये 12% व्याजासह वसूल करावेत असे आदेश विभागीय सहनिबंधकांनी काढले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी त्वरित करण्याची विनंती प्राध्यापक सुहास पाटील यांनी निवेदनामध्ये केली आहे. solapur मध्यवर्ती बँकेच्या संचालकांनी बेकायदेशीर कर्ज स्वतःच्या संस्थांना मिळवून घेतले व त्याची परतफेड न केल्याने bank आर्थिक अडचणीत आली. त्यामुळे शासनाने गेल्या 4 वर्षापासून बँकेवर प्रशासक नेमला आहे. जिल्हा बँकेकडून शेतकऱ्यांना मध्यम मुदत कर्ज, दीर्घ मुदत कर्ज व पीक कर्जाचा पुरवठा बंद केला. शेतकऱ्यांची bank म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे पाहिले जाते, परंतु संचालक मंडळाने बँकेच्या धोरणाप्रमाणे कर्ज वितरित न करता स्वतःच्या शैक्षणिक संस्था, कारखाने, कुक्कुटपालन संस्था, दूध संघ, खाजगी साखर कारखाने, गूळ कारखाने यांना कर्जाचे वाटप अनियमितपणे करून घेतले. यासंबंधी बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी बेकायदेशीर कर्ज वाटपासंबंधी तक्रार दिल्यानंतर विभागीय सहनिबंधकांनी सर्व संचालकांच्या मिळकतीतून बँकेच्या कर्जाची वसुली करण्यात यावी असे आदेश दिले. सदर आदेशाची अंमलबजावणी लवकरात लवकर होण्यासाठी प्राध्यापक पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली. त्यामध्ये जे संचालक बेकायदेशीर कर्ज प्रकरणी दोषी ठरवलेले आहेत अशा संचालकांना व त्यांच्या रक्तसंबंध नातेवाईकांना पुढे भविष्यात संचालक पदावर घेण्यात येऊ नये यासंबंधी शासन आदेश काढण्यासंबंधी मागणी निवेदनामध्ये केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी news चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.